हाय हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत गुढीपाडवा स्पेशल थाली. त्याच्यामध्ये असणारे मुंगभजी असणारे वांगे बटाट्याची भाजी आणि घरी बनवलेलं श्रीखंड आणि मस्त गरमागरम पुरी असे पदार्थ असणार आहे. तर चला आजच्या रेसिपीला आपल्या थालीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडला असता व्हिडिओला लाईक जरूर करा. श्रीखंड बनवायचं असेल तर आपल्याला त्याची आदल्या रात्री तयारी करावी लागते. दही घेतलेले अर्धा लिटर, तर त्याचा आपल्याला चक्का बनवायचा आहे. तर ते दही नाही का मस्त व्हाईट कपड्यामध्ये बांधून ठेवायचं असं मस्त, आणि मग ते सकाळी उठून आपल्याला बघायचं तर मस्त आपलं श्रीखंड चक्का बनून तयार होतो. आणि मग त्याला श्रीखंड आपल्याला जे फ्लेवरचं पाहिजे असेल ते टाकायचं. आणि हे बघा असं रात्री आम्ही बांधून ठेवलं. असं लहानपणी पण मम्मी असं बांधून ठेवायची आणि त्या पाण्याचा आवाज टपटप आवाज यायचा. असं एक मांडणी असते ना, त्याला बांधून ठेवायची.
बनवूया आपण गुढीपाडवा स्पेशल थाळी. त्याच्यामध्ये मी पुरी दाखवणार आहे, श्रीखंड, वांगे बटाट्याची भाजी, भजी दाखवणार आहे, मुगाची भजी आणि पापड कुरडई. असं आपल्या आज गुढीपाडवा स्पेशल थाळीमध्ये हे पदार्थ मी करून दाखवणार आहे तुम्हाला. सुरुवात करूया आता.
पहिले तर आपण जे कणिक आहे ना, पुरीचं कणिक मळून घेऊ, कारण की त्याला असं 15-20 मिनिट ठेवावं लागतं. अर्धा तास पण ठेवलं तर पुऱ्या मस्त छान होतात, तेलकट पण नाही होत आणि मस्त फुगतात पण. तर त्याच्यासाठी आपल्याला पहिले पुरीचं मळून घ्यायचं, म्हणजे आपल्या नंतर लास्टमध्ये गरमागरम पुरी सर्व करतात.
मी वाटी आपण रवा घेतलेला आहे आणि तेलकट नाही होत आपली पुरी. आणि तेलाचं मोहन टाकायचं आहे आपल्याला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, पिठासारखं मळून घ्यायचं आहे आणि 20 मिनटं ते राहू द्यायचे तसंच, म्हणजे पीठ छान मुरल्या जातं आपलं आणि पुरी पण छान होते.
जे पीठ मळतो ना ते थोडंसं असं कडकसरच मळायचं, मीडियम राहू द्यायचं, जास्त असं पातळ नाही करायचं. जास्त पातळ केलं तर मग तेल पण
पीठ असं प्रकारे मी मळून घेतलेले आहे. थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे मी आणि 20 मिनटं ठेवायचं आहे. आपला रवा पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये, म्हणजे तेलकट होणार नाही पुरी आपली, काही नाही, मस्त. 20 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला, कापड ठेवायचं आहे त्याच्यावर आणि आता हे ठेवून द्यायचं. हे मी दही बांधून ठेवलेलं होतं. आता आपण करूया घरचं श्रीखंड. आणि मी रात्री दही बांधून ठेवलेलं आणि त्याचा हा चक्का तयार झालेला आहे आपला. आणि त्याच्यामध्ये आपण केसर, दूध आणि ड्रायफ्रूट टाकायचे, साखर टाकायची आणि मस्त श्रीखंड आपल्याला तयार करायचं आहे. चला तर बघूया आता आपण रेसिपी. थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि हे केसर आपल्याला दुधामध्ये भिजत टाकायचं आहे, म्हणजे त्याच्याने कलर पण छान येतो. आणि दुधामध्ये केसर टाकलेले आहे. आता हे थोड्या वेळ राहू द्यायचं. हे काजू ड्रायफ्रूट टाकायचे आपल्याला. याच्यामध्ये बदाम घेतलेले मी, आपण कोणते पण टाकू शकतो. मी बदाम आणि पिस्ता घेतलेले आहे.
आपला चक्का बनवून एका बाउलमध्ये मस्त काढून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण मस्त पिठी साखर ॲड करायची. जास्त गोड खात असाल तर तुम्ही जास्त टाकू शकता, कमी गोड खात असाल तर कमी टाकू शकता. पिठी व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे केसरचं दूध असतं ना ते पण त्याच्यामध्ये टाकून केसरच्या दुधाने मस्त त्याला स्वाद पण छान येतो आणि मस्त कलर पण असा थोडा येलोइश.
आपण मस्त घरी तयार केलं श्रीखंड आता तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकलेले आहे, केसरचं दूध टाकलेलं आहे आणि विलायची पावडर. मस्त एकदम टेस्टी आपलं घरचं श्रीखंड तयार झालेलं आहे खाण्यासाठी. बटाट्याची भाजी आपण बिना कांदा लसूण आपण वापरून करणार आहे. आजच्या थाळीमध्ये आपण कांदा आणि लसणाचा वापर करणार नाही आहे. भजी पण करणार आहे तर कांद्याचा वापर नाही करायचा आपल्याला. आता वांग्याची बटाट्याची आपल्याला भाजी करायची, त्यासाठी वांगे घेतलेले मस्त काटेळी आणि कापून घ्यायची आपल्याला आणि नंतर भाजी करायची. आता खडे मसाले घेतलेले आपण, दालचिनी, लवंग, मिरे आणि मोठी विलायची घेतलेली आहे आणि ती आता मिक्सरमधून काढायची. मी खडे मसाले घेतले त्यावेळेस मिरची पण टाकलेली आहे, काश्मीरी मिरची.
हा खडा मसाला काढून झाल्यानंतर मस्त कढई ठेवायची, कढईमध्ये जिरं टाकायचं आणि त्यानंतर 2 टमाटर बारीक कापून टाकायचे, त्याला थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये वांगे बटाटे जे टाकलेले होते ना ते टाकायचे आणि त्यानंतर जो मसाला आपण काढलेला होता ना तो टाकून थोडासा परतून घ्यायचं. तुम्हाला सुकी बनवायची असेल तर सुकी पण छान बनवू शकता आणि थोडं पाणी टाकून त्याला शिजू द्यायचं आणि मीठ टाकायचं. आणि
मुगाची डाळ आता मी 15-20 मिनटं झाली भिजत टाकली होती आणि भिजलेली आपली मुगाची डाळ आता मिक्सरमधून काढून आपण मूग भजी करायची. डाळ आपल्याला ओबडधोबड काढायची, म्हणजे थोडंसं जाडसर ठेवायचे तर भजी एकदम आपली छान तयार होतात. आणि आता ती चांगल्या प्रकारे भिजलेली डाळ आता आपल्याला ही थोडीशी जाडसर मिक्सरमधून काढायची.
मिक्सर ग्राइंडरमध्ये आपण जी डाळ भिजत घेतलेली आहे ना तिला ग्राइंड करायचं, पण त्याच्यामध्ये पाणी ठेवायचंच नाही. पाणी जर ठेवलं तर एकदम पातळ होऊन जातं आणि आपल्याला भजी पण काढता येणार नाही. आपण त्याच्यामध्येच ते ओबडधोबड दळून घ्यायचं, मिरची टाकायची आणि आपली कोथिंबीर टाकायची, तर खूप छान मस्त लागते असे कोथिंबीर आणि मिरचीची टेस्ट. तर अशी दळून घ्यायची ओबडधोबड, तर त्याच्याने भजी खूप छान बनतात आणि टेस्टी पण बनतात. तुम्ही करून बघा, खूप छान टेस्ट येते. वांगे बटाट्याची बी भाजी मस्त शिजून तयार झालेली आहे, खूप टेस्टी पण बनली होती. तुम्ही पण करून बघा आणि कलर पण खूप छान येतो आणि टेस्ट पण खायला छान. नंतर आपण आता मूंग भजी करूया. तर मूंग भजी मस्त तेल तापून घ्यायचं कडक एकदम आणि त्यानंतर मूंग भजी करायची, तर खूप छान टेस्टी पण लागतात आणि मस्त असे गोल्डन फ्राय बनून तयार होतात. आपण अशा दहीबरोबर पण खूप छान लागतात हे मूंग भजी.
मूंग भजी तयार झालेली मस्त कुरकुरीत खाण्यासाठी.
आणि टेस्टी लागतात. मुगाची डाळ तर ते छानच लागते खायला. आणि बघा भजी पण खूप छान झालेली आहे आपली मुगाची भजी. चला आता आपली पुरी आणि राहिलेले पापड आणि कुरडई तळायचे आहे. चला तर करूया आता आपण पापड कुरडई. आणि त्याची आपल्याला मस्त पीठ आपलं झालेलं आहे, 15-20 मिनटं झालेले आहे त्याला ठेवून. आणि मस्त
गुढीपाडवा थालीमध्ये जर पापड आणि कुरडई नसेल तर थाली अधुरी वाटते, म्हणजे काहीतरी कमी वाटतं. तर त्यामुळे आता आपण पापड, कुरडई, नागलीचा पापड, आपला तांदळाचा पापड, उडदाचे पापड मस्त तळून घेऊया. आणि कुरडई हे सगळे घरी बनवलेले पापड आहे, खूप छान टेस्टी पण आहे. आता आपले तांदळाचा पापड पण आपण तळून घेऊया.
चला आपले कुरड्या पापड तळून तयार 15-20 मिनटं झालेले आहे आपल्या पिठाला. आता छान आता परत एक हात मळून घ्यायचा आहे पिठाला आणि पुरी लाटण्यासाठी तयार आहे.
आपलं पूर्ण स्वयंपाक तर झाला आहे, आता पुऱ्या बाकी आहे, तर मस्त गरमागरम पुऱ्या बनवून घेऊया. आणि लास्टमध्ये पुऱ्यांचं ठेवायचं, कारण की गरम गरम पुरी खायला मजा किती छान येते. आणि मस्त श्रीखंड त्याच्याबरोबर पण मस्त फुगलेल्या होत्या, अशा टम्म फुगत होत्या. आणि पुरी तळताना आपण पुरी टाकल्यानंतर लगेच उलटायची नसते, थोडंसं तेल वरती हे करायचं, कारण की लगेच जर उलटले तर त्याची हवा बाहेर जाते. त्यामुळे थोडा वेळ होऊ द्यायचं. आणि जे खालचं तेल असतं ना, थोडंसं असं उलटण्याने आपण टाकायचं त्याच्यावर, तर ते फुलते मस्त, किती छान फुगतात बघा, छान फुलतात. आणि मग नंतर उलटायची तर मग छान पण लागतात आणि तेलकट पण कमी होतात. याच्यामध्ये आपण जो रवा टाकलेला आहे ना, त्याच्यामुळे तेलकट पण कमी होतात. नाही तर कधी कधी पुऱ्या अशा असतात आपण खूप टाकतो तर सगळ्या तेलकट लागतं. आणि पुऱ्या काढायच्या वेळेस ना प्लेटमध्ये अशा व्यवस्थित एकसाथ एकावर एक नाही टाकायच्या, अशा बाजूबाजूला ठेवायच्या, नाही तर स्वयंपाक तर सगळा झाला आहे. आता आपण थाली सजूया. मग पहिले लोणचं टाकलं, लिंबाचं लोणचं, घरचं लोणचं आहे, त्यानंतर काकडी आणि त्यानंतर वांगे बटाट्याची भाजी, श्रीखंड, कुरडई, पापड आणि मूंग भजी आणि पुरी असं आपलं.
चला गुढीपाडवा स्पेशल आपली थाळी तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा.
व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही थाली कशी वाटली. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय बाय आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.